मागील काही दिवसांपासून महाड एम I D सीतील बिर्ला कंपनीतील कंत्राटी ठेक्याचा वाद चांगलाच रंगला होता. देशमुख कांबळे येथील भूमिपुत्र असलेले नागेश देशमुख यांनी विद्यमान सरपंच सुनील देशमुख यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले होते. तसेच पोलीस ठाणे येथे तक्रारी अर्ज देखील दाखल केला होता. यापुढे वाद आणखी चिघळला आणि उपोषणापर्यंत पोहोचला. आज देशमुख कांबळे येथील प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती यांच्या मध्यस्थीने या संपूर्ण वादाला पूर्णविराम मिळाला आहे. यावेळी प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती अध्यक्ष व सर्व सदस्य यांनी Mahad M I D C police Thane येथे जाऊन बैठक घेतली व या बैठकीमध्ये झालेला वाद हा गैरसमजतेमुळे झाला असून आमच्या गावामध्ये कोण यापुढे कोणताही वाद होणार नाही व आमचे संपूर्ण गाव एकत्र आहे असा निर्णय घेण्यात आला.
मी सुनील खंडेराव देशमुख या गावचा सरपंच. गेली पंधरा दिवसापूर्वी नागेश चंद्रकांत देशमुख यांनी माझ्या विरोधात काही मीडियावरती आमचे जे फोनवरती संभाषण झालं ते टाकलं होतं. ते टाकत असताना तो माझ्या घरातला कुटुंबातला आहे, तो माझा भाचा होता. त्यांनी टाकताना थोडंसं त्यावेळेला विचार करायला पाहिजे होता की या गावचा सरपंच आणि प्र प्रकल्पग्रस्त कमिटीचा अध्यक्ष हा माझा मामाच आहे. पण त्यांनी तो विचार न करता लहान वयामुळं त्यांनी ते टाकलं. पण त्यानंतर आम्ही सगळेजण हे आता आमच्याबरोबर सगळे माजी सरपंच आहेत, प्रकल्पग्रस्त कमिटीचे सर्व सदस्य आहेत, आम्ही सगळे एकत्र बसून त्याच्यावर चर्चा केली, मार्ग काढला आणि त्या मार्गातून नागेश चंद्रकांत देशमुख बोलले की मी माझी चूक झाली, हे असं करायला नको पाहिजे होतं आणि ते चुकीने माझ्या हातून घडलेलं आहे, लहान म्हणून मला माफ करा. आम्ही सर्वांनी त्याला ते माफ केलं. शेवटी आम्ही वयाने मोठे आहोत, तो वयाने लहान आहे. त्या ह्यानी सगळ्यांनी विचार करून आपण त्याला माफ केलं. त्याला सांगितलं ह्याच्या पु नंतर कधी चुकीचं कुठल्याही माणसाकडून घडू शकतं, पण ते घडत असताना तू कमिटीशी बस, तू ग्रामस्थांशी बस आणि नंतर मग तू मीडियाकडे जा, असं आम्ही त्याला त्या मिटिंगला सांगितलेलं आहे आणि त्यांनी ते मान्य केलं आहे. आता आम्ही पोलीस पोलीस स्टेशनला येऊन मानेसाहेबांच्या समोर बसून त्यांनी सांगितलं, आम्ही सर्वांनी सांगितलं की आम्ही सगळे एकत्र आहोत, आमच्या इथं कधीच भांडणं होत नाही. एवढा मोठा प्रकल्प आला, आम्ही दोन वर्षात एकही भांडणं झाली नाही. हा हे नागेशच्या माध्यमातून हे मीडियाला वरती झालं तेवढंच, नाहीतर नाही. तिथं न्याय आम्ही जवळजवळ सर्वपक्षीय एकत्र येऊन सर्वांना आम्ही न्याय देतो, कुणाचा अन्याय होत नाही. पण काम करत असताना एखादा वंचित राहू शकतो, पण त्या वंचितांनी लगेच मीडियाकडे जाऊ नये. त्यांनी कमिटीकडे बसून अध्यक्षाशी नसेल जमत, सरपंचाशी जमत नसेल तर बाकीचे लोक त्यांच्याशी बसून चर्चा करून हा विषय गावातल्या गावात मिटवायला पाहिजे, अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. आता आमच्या इथे तुमच्या कॅमेऱ्याच्या समोर सर्व माजी सरपंच आहेत, हे गाव चालले मंडळी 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 आहेत, आप्पा आहेत, बंडूशेठ आहेत, बंधू आहेत, ह्यांच्या पाठीवर आम्ही गाव चालवतो. गाव चालवत असताना ही तरुण मुलं आहेत, आता प्रगतीपथावर आलेले, पण हे मीडियावाल्यांना हाताशी धरून आपण गावाचं नाव खराब नाही करावं अशी मी सर्वांना विनंती केली आणि आम्ही पोलीस स्टेशनला येऊन सगळं मिटवलेलं आहे. याच्यापुढं आमचा वादिवाद बिलकुल नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी नागेश प्रभावती चंद्रकांत देशमुख, राणा देशमुख कांबळे. ज्या आठ दहा दिवसापूर्वी जो विषय होता गावामध्ये घ घडला होता माझ्या बाबतीत, तो विषय एक गैरसमज झाला होता. मी तक्रार दिली होती पोलीस स्टेशनवर, ती तक्रार मी पाठीमागे घेतलेली आहे. दुसरी गोष्ट, आमची कमिटी, गाव कमिटी, सरपंच, सर्व पक्षातले पदाधिकारी, माजी सरपंच, सगळे सरपंच आम्ही एकत्र बसून पोलीस स्टेशनला येऊन आमचा हा विषय हा सगळा इथं स्टॉप केलेला आहे आणि आदरणीय माने साहेब यांनी पण चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
JAGRUT Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.